नमस्कार मंडळी, कैऱ्यांपासून मी तुमच्यासोबत आत्तापर्यंत खूप रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्याला तुम्ही भरभरून प्रेम दिलेलं आहे. तर त्याच पद्धतीने आज मी तुमच्यासोबत कैरीची अगदी झणझणीत, तोंडाला पाणी आणणारी अशी झणझणीत एक रेसिपी शेअर करत आहे. बनवायला इतके सोपे आहे, अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये ही चटणी तयार होऊन जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे याला फक्त तुम्ही भातासोबत जरी पेअर केलं ना तरीही ही भाजी, चटणी जे काही रेसिपी आहे ती खूपच भन्नाट लागते. तर आज मी आपल्यासोबत कैरीची अगदी गावरान पद्धतीने चटणीची रेसिपी शेअर करत आहे. बनवायला तर खूपच सोपी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही याला जर एकदा जरी बनवलं तर 15-20 दिवस आरामशीर याला एन्जॉय करू शकतात. सोबतच यासाठी स्टोअर करण्यासाठी तुम्हाला टिप्स देखील सांगेल, जेणेकरून तुम्हाला ही चटणी महिन्याभरासाठी सुद्धा स्टोअर करायला प्रॉब्लेम येणार नाही. चला तर मग रेसिपी बघून घेऊया. तर या रेसिपीसाठी मी इथे दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर या मिरच्यामध्ये मी अशी तिखटवाली मिरची आणि एक कलरसाठी अशी एक वेगळी मिरची घेतलेली आहे. तर तिखटसाठी मी इथे लवंगी मिरची घेतली आहे आणि कलरसाठी मी इथे 15 ते 20 इतपत काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. आता लवंगी मिरची ही इथे तिखटचं काम करणार आहे, म्हणून तिखट तुम्ही जितपत खाता तितपत तुम्ही इथं ही मिरची वापरू शकतात. तुम्ही या ठिकाणी बेडगी मिरची जरी वापरली तरीही देखील चालेल, ती कलरलाही छान असते आणि तिखटही असते. त्यामुळे तुम्ही फक्त बेडगी मिरची वापरून देखील ही रेसिपी बनवू शकतात. आता या ज्या मिरच्यांच्या देठा आहेत त्या मी काढून घेणार आहे आणि याला आपण अर्धा तास भिजत घालणार आहोत. तुम्ही लागलंच तर याला थंड पाण्यामध्ये 2 ते 3 तास देखील याला भिजत घालू शकता किंवा माझ्यासारखी जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही या मिरच्या गरम पाण्यामध्ये अर्धा तासासाठी भिजत घालू शकता. गरम पाण्यामुळे अगदी अर्ध्या तासामध्ये या मिरच्या मस्तपैकी फुलून सॉफ्ट होऊन जातात. आता यांना आपण थोडंसं हाताने मिक्स करून घेऊयात, जेणेकरून या पाण्यामध्ये चांगल्या भिजल्या जातील आणि चांगल्या फुगून टम्म फुगतील. तर आता याला आपण अर्धा तासासाठी रेस्टवर ठेवूया आणि अर्धा तासानंतर आपण पुढची प्रिपरेशन करूयात. तर येथे अर्धा तास झालेला आहे आणि तुम्ही बघू शकतात मिरच्या मस्त फुलून सॉफ्ट झालेल्या आहेत. असं केल्याने आपण ज्यावेळेस मिरच्या दळतो त्यावेळेस त्याची मस्त स्मूथ अशी पेस्ट होते. जर तुम्ही वाळलेल्या मिरच्यांचाच वापर जर केला तर त्यांचे छोटे छोटे असे चंक्स, चिली फ्लेक्स राहतात आणि दिसायला आपली चटणी छान दिसत नाही, म्हणून ही स्टेप नक्कीच फॉलो करा. आता इथे माझ्याकडे कैऱ्या आहेत. ह्या ज्या कैऱ्या आहेत ह्या माझ्या मिस्टरांनी खूप मोठ्या एक कट्टी घेऊन आल्या होत्या, त्यातनंच मी एकच कैरीची रेसिपी ही आज बनवणार आहे. अक्षरशः एक एक कैरी ही 1 किलोची आहे आणि ही राजापुरी कैरी आहे. ही हलकीशी गोड असते, म्हणजे हलकीशी नाही भरपूर गोड असते, खोबऱ्यासारखी असते. तुम्ही या ठिकाणी तोतापुरी कैरीचा वापर जरी केला तरीही चालेल, पण वापरताना त्यांचा जो आंबटपणा असतो तो एकदा नक्कीच चेक करा, नाहीतर कैरी आंबट असेल तर खूप जास्त आपली चटणी आंबट होऊन जाईल आणि चवीला चविष्ट लागणार नाही.
आता मी कैरी मस्तपैकी सोलून घेतलेली आहे आणि याला आपण छोट्या छोट्या पीसेसमध्ये कापून घेऊयात. तुम्ही बघू शकता ही कैरी किती मोठी आहे. अक्षरशः मला कापताना सुद्धा याला खूप जड जात होतं आणि याचा गर देखील तुम्ही बघू शकता खूप जास्त क्वांटिटीमध्ये आहे. तुम्ही तोतापुरी कैरी जरी वापरली ना, तो देखील तुम्हाला खूप इझिली अवेलेबल तर होऊनच जाईल आणि चवीलाही खूप छान लागेल. इथं मी कैरी मस्तपैकी अशी कापून घेतलेली आहे. चला तर मग फायनल प्रोसेसकडे जाऊयात. तर इथे मी मधला जो मिक्सरचा जार असतो तो घेतलेला आहे. यामध्ये सर्वात आधी आपण मिरच्या घालूयात. मिरच्या घालताना त्यातलं पाणी अजिबात वापरू नका, तो पाणी काढून टाका आणि फक्त मिरच्या इथे घालायच्या आहेत. आता यामध्ये आपण 2 चमचे इतपत जिरं घालूयात. तुम्हाला जर जिरं यामध्ये आवडत नसेल तर तुम्ही स्किप देखील केलं तरीही चालेल. आता सोबतच इथे आपण अर्धा वाटी इतपत लसूण घालूयात. हा गावरान लसूण आहे, त्यामुळे अर्धा वाटी जरी घातला तरी याची चव छान येते. जास्त घातला तरीही काही प्रॉब्लेम नाही, तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही कमी अधिक करू शकतात. त्याचबरोबर मी इथे अगदी थोडीशी कोथिंबीर घालत आहे. हे देखील ऑप्शनल आहे, पण चवीला छान लागेल, फ्रेशनेस येईल, त्यामुळे मी घातलेली आहे. सोबतच चवीनुसार मी इथे मीठ घालणार आहे आणि सर्वात शेवटी इथे आपण जी कैरी कापून ठेवली होती ती यामध्ये घालून देऊयात. आता इथे आपण अगदी थोडं थोडं पाणी घालून याला अगदी बारीक स्मूथ अशी पेस्ट याची तयार करून घेऊयात. आता ही कैरीची चव मला फक्त तिखट आणि आंबट लागत होती, गोडपणा यामध्ये नव्हता, म्हणून मी इथे 2 चमचे साखर घातलेली आहे. त्यामुळे याचे जे सर्व फ्लेवर्स आहे ते मस्तपैकी बॅलन्स होतील आणि चटणी चवीला अजून जास्त चविष्ट लागतील. अजून एकदा चटणीला आपण 2-3 मिनिटांसाठी फिरून घेऊयात. अगदी स्मूथ अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. बघू शकतात कलर देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता जर तुम्ही ही चटणी थोड्या क्वांटिटीमध्ये जर बनवत असाल तर तुम्ही ही काढून त्याला एक तडका देऊन तुम्ही लगेच याला वापरायला घेऊ शकतात. पण ही चटणी मी 15 ते 20 दिवसासाठी स्टोअर करणार आहे, म्हणून मी अजून एक स्टेप इथे फॉलो करणार आहे, जेणेकरून यातलं जो थोडंसं मॉइश्चर आहे तो आपण कमी करूयात, जेणेकरून चटणी आपली जास्त दिवस टिकेल. तर त्यासाठी मी इथे एक पॅनमध्ये अर्धा कप इतपत तेल घेतलेलं आहे. तेलामुळे काय होईल, आपल्या चटणीचा जो एक्सेस मॉइश्चर आहे तो इव्हॅपोरेट तर होईलच आणि त्याला एक प्रिझर्वेटिव्हचं काम देखील होईलच. आता यामध्ये तेल गरम झालं की यामध्ये मी 2 चमचे इतपत मोहरी घालत आहे. मोहरी इथं चांगली तडतडू द्या, कारण की मोहरी चांगली तडतडली नाही तर ती खाताना दाताखाली येऊ शकते आणि कचर कचर लागू शकते. मोहरी मस्त इथे फुटलेली आहे. आता यामध्ये मी छोटा चमचा इतपत हिंग घालत आहे. हिंगचा फ्लेवर यामध्ये खूपच छान येतो, तर नक्कीच घाला. ते देखील इथं मस्तपैकी परतलं गेलं की यामध्ये आपण जी प्रिपेअर केलेली चटणी होती ते इथे घालूयात. तर इथे अजिबात घाबरू नका, तेलाची क्वांटिटी इथे बरोबर आहे. तुम्हाला दिसत असेल की खूप जास्त तेल आहे, पण अजिबात नाही, बरोबर तेल आपण इथे वापरलेलं आहे.
आता या चटणीला आपण कमीत कमी 8 ते 10 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती या तेलामध्ये परतून घेऊयात. असं केल्याने काय होईल, आपली जी चटणी आहे ती अजून जास्त 15-20 दिवसासाठी फ्रेश तर राहीलच आणि टिकेल देखील, अजिबात खराब होणार नाही. पण महत्त्वाचं म्हणजे ही इन्स्टंट आहे आणि यामध्ये आपण पाण्याचा अंश वापरलेला आहे आणि कम्प्लिटली पाण्याचा अंश यातनं काढता येणार नाही. त्यामुळे ही चटणी आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करावं लागेल. बाहेर ही अजिबात स्टोअर करू नका, नाहीतर ही चटणी खराब होऊ शकते. बघू शकतात, जसं जसं चटणी शिजत जाईल तशी तशी याचा कलर डार्क होत जाईल आणि तुम्हाला कळेल की आपली चटणी मस्तपैकी शिजत चाललेली आहे. इथं 10 मिनिटं झालेली आहे चटणी शिजायला आणि कलर देखील याचा गडद झालेला आहे. आता याला आपण थंड करून घेऊयात. गॅस बंद केलेला आहे मी आणि याला कम्प्लिटली थंड करून घेऊयात. तर हे बघू शकता, चटणी आपली मस्त तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी काचेच्या जारमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवा. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी याचं रिझन मागे सांगितलंच की यामध्ये पाण्याचा अंश आहे, त्यामुळे ही खराब होऊ शकते. आणि मग तर काय, चला तर मंडळी, तयार आहे आपली झणझणीत अशी चटणी. एकदा तरी ही चटणी नक्कीच ट्राय करा या उन्हाळ्यामध्ये तोंडाला चव आणण्यासाठी. अगदी भातासोबत जरी घातली तरी याची चव अप्रतिम येते. चला तर मग पुन्हा भेटूया मंडळी अशाच नवीन इंटरेस्टिंग आणि चमचमीत रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्कीच करा.